जयंतभाई पाटील आणि आमच्या मातातुल्य माननीय सुप्रियाताई पाटील, त्या अलिबाग जिल्हा बँकेच्या, अलिबाग अर्बन बँकेच्या चेअरमन आहेत आणि जंगम साहेब, व्यासपीठावरील आमच्या ह्या गावचे प्रथम नागरिक श्री सुसाहेब आणि या इथे जमलेले सर्व शेतकरी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझे कर्मचारी, तोडणी वाहतूकदार आणि ह्या भागातील म्हणजे ज्या लोक माझ्यावर जास्त प्रेम करतात, आमची सुळ कंपनी असो, जगदाळे, जाधव, पांढरे असो, परत काळे कंपनी असो, तरंगे, असे बरेचशा फॅमिली आहेत आपले, भजनदास असो आणि आपल्या ज्या व्यक्तीने आपल्याला कारखाना दिला चांगल्या मनाने, ते आमचे नेते आणि या भागाचे नेते आजच्या माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमरावजी जानकर, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही यापूर्वी 6 म्हणजे 5 गळीत हंगामाला ज्या पद्धतीने या भागातील सर्व शेतकरी, मगर फॅमिली असो, त्या सर्व फॅमिलीने ज्या पद्धतीने ओंकार ग्रुपला साथ दिलेली आहे त्याबद्दल मी परत एकदा ओंकार ग्रुप आणि माझ्या परिवारातर्फे आभार मानतो. या कार्यक्रमाला आपल्या उपस्थित राहिलेले भाई म्हणजे साक्षात लक्ष्मी आणि आमच्या ताई, ताईंचा फार माझा जीव आहे. म्हणजे बाईंनी एखादं काम नाही केलं तर ताईला मला सांगावं लागतं की बाईंना सांगा तेवढं, मग ते काम माझं होतं. असा हा परिवार की तो दिसताना साधा दिसतो, पण आज अलिबाग परिसरात किंवा मुंबई परिसरात त्यांचं जर वर्चस्व पाहिलं किंवा साम्राज्य पाहिलं तर PNB infrastructure म्हणून जी कंपनी आहे, पोर्ट म्हणजे भारतातलं पहिलं पोर्ट त्यांनी तयार केलेलं आहे की जहाज बांधण्याचं, परत स्पीड बोट त्यांच्याच आहे. म्हणजे असा चांगला परिवार फक्त आपल्याकडे का आला तर आपला स्वभाव, आपल्या भागातील माणुसकी, त्यामुळे ती लोक येतात. आणि हा प्लॅन्ट हा माझा जीव की प्राण आहे. आणि हा भाग चांदापुरी, चांदापुरी म्हणले की माझ्या डोळ्यात पाणी येत असेल. म्हणजे चांदापुरी म्हणले की मला, मी कधी येत नाही इकडं, यायची गरज वाटत नाही. काही झालं तरी ह्यांचीच ही लोक मिटवून घेतात, मला माझ्यापर्यंत काही यायची गरज पडत नाही. त्यांचं तात्विक वाद होतो, काही होत, पण माझ्यापर्यंत काही येत नाही काही. कारण की सगळी सुळ फॅमिली असो, पांढरे कंपनी असो, जगदाळे, जाधव, सरतापे, आमचे सरतापे सगळे, म्हणजे सगळ्या फॅमिलीची नाव नाही घेत, पण ही प्रमुख फॅमिली तिथल्या की त्या खूपच मनापासून आपल्या ओंकार परिवारावर, बोत्रे परिवारावर प्रेम करतात. आपण गेल्या वर्षी ज्या पद्धतीने 3005 बाजार देऊन ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उच्चांक केलेला आहे, त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपण या सोलापूर जिल्ह्यामध्ये उच्चांकी बाजार देणार आहोत. त्यामुळे कुणाच्याही शेतकऱ्याच्या मनात कसलीही शंका येण्याचे कारण नाही. कुणी कितीही बाजार दिला तरी आपला उच्चांकी बाजार राहणार आहे.
फक्त माझी एवढीच विनंती आहे की थोडंसं सर्वांनी थांबून आपल्या भागातील लोकांनी आपल्या भागातच ऊस घालून जास्तीत जास्त गाळप झालं तर आपल्याला अजून जास्तीत जास्त ऊस आपल्याला 100% देता येईल. आपल्या शेजारी आत्ता आपण जो चंद्रभागा सहकारी साखर कारखाना 40 वर्षासाठी लीजवर घेतलेला आहे तो पण आपल्याबरोबर आहे. त्यामुळे आपला इथं 10 लाख तिथं 7 लाख असं 16-17 लाखाचं क्रशिंग आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे. माझे जे ओंकार बरोबर परिवारातले कर्मचारी आहेत, त्यांना पण माझी विनंती की थोडंसं सर्वांनी इतर गोष्टीकडे लक्ष न देता आपलं काम 8 तास व्यवस्थित करून आपल्या कारखान्याला जास्तीत जास्त रिकव्हरी कशी मिळवता येईल किंवा शेतकऱ्याला समजून कसं सांगता येईल की तू 4 दिवस थांब, 4 दिवसानंतर तुझा ऊस नेऊ, ऊस नेल्यानंतर वर्षभर पेमेंटला थांबण्यापेक्षा 4 दिवस ऊस द्यायला थांबलेलं सगळ्यात चांगलं. आणि हे रोजचं क्रशिंग आहे आपलं. त्यामुळे हे देशात आज जसे भाईंनी सांगितलं तसं देशात सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आपण उत्तम बाजार सगळ्यांना देऊ शकतो. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना परत एकदा माझी कळकळीची विनंती
या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भाई, या ठिकाणी मी एक 2 सेकंद तुम्हाला सांगतो की तुमची एक बातमी माझ्या वाचनात आली होती की शाहरुख खान तुमच्या समुद्रावर काहीतरी हुल्लडबाजी करत होता. म्हणजे माझ्या वाचनात आलेली बातमी, शाहरुख खान हुल्लडबाजी त्या समुद्राच्या ठिकाणी करत होता आणि आपण भूमिपुत्रांच्या बाजून उभा राहिला आणि असल्या मोठ्या शाहरुख खानला तुम्ही हकललं, अगदी त्याला बाहेर काढलं समुद्राच्या. याचा आम्हाला त्यावेळी अभिमान, तुमची माझी तुम्हाला मी बघितलं सुद्धा नव्हतं, परंतु त्यावेळी मला तुमचा अभिमान वाटला की खरोखरच शेकापचे नेते आपण. ग्रुपच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी रायगडहून खास या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय जयंतभाई पाटील.
आवाहन करतो की ओंकार ग्रुपला जास्तीत जास्त ऊस गाळप करून आपण सहकार्य करावं आणि तुम्ही सर्वजण येथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी परत एकदा ओंकार परिवाराच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.